सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. साई एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत एशियन पेंटचे CR counter. Asian paint या कंपनीचे कलर होलसेल व रिटेल दरात खरेदी करण्याची सुवर्ण संधी. ग्राहकांच्या मागणीनुसार आता नव्या प्रशस्त जागेत वेगवेगळ्या शेड्स, कलर उपलब्ध. चला तर मग आजच भेट द्या आणि आपले घर सजवा. प्रोप्रायटर श्री नरेश आटक. आमचा पत्ता Sai enterprises, Atharva arcade, shop number 4, Sanchayani palace जवळ, सावंतवाडी. संपर्क क्रमांक 7507530042 किंवा 9404937870. Email ID lumia794@gmail.com. Sindhudurg शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय येथून गोवा बांबोळी येथे उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेने पेशंट न्यावयाचा असल्यास किमान 2 पेशंट असतील तरच 108 रुग्णवाहिका दिली जात आहे. दुसरा पेशंट मिळेपर्यंत पहिल्या पेशंटला आवश्यक उपचारापासून वंचित राहावं लागतं. ही बाब गंभीर असून आमदार वैभव नाईक यांनी आक्रमक होत ओरोस येथे रुग्णवाहिकेचे कोऑर्डिनेटर तसेच सिंधुदुर्ग जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांना धारेवर धरलं. असा कोणता नियम आहे का याबाबत कडक शब्दात जाब विचारला. पाहूया ते काय म्हणाले.
असं परत असतं का माहिती? त्याशी पण नागेश्वर समोर गेलो आम्ही, पण एकदा फोन केलेला, तो पेशंट येईपर्यंत थांबला. असा काही नियम आहे? असा काही नियम आहे?
हे कोण, विनायक पाटील काय?
स्वतः नियम ठरवतोस काय?
विनायक पाटील.
तू स्वतः नियम ठरवतोस? मग मग तुला कसं कळलं पेशंट 2 आहेत म्हणून, एक दोघातलं एक गाडी करायचं म्हणून?
नाही, त्यांना जर आपण त्यांनाच विचारतो, कन्फर्म करतो.
तुला कोल्हापूरला पाठवणार.
मी फोन केला त्यावेळी काय सांगितलं मला? तर सूचना नाही म्हणून सांगितलं.
सूचना कोणाची पाहिजे त्याला?
पेशंट आम्ही सांगून करतो का नाही? डॉक्टरांनी सांगितलं नाही पण.
तुम्ही ठरवणार.
हो, तुम्ही सांगता साहेब हेच सुरू होतं, हे 6 महिन्यापासून सुरू आहे. आता तुम्ही सांगताय म्हणजे तुम्ही तिकडे झोपलेला की काय? हो, असं कसं आहे? परवा दिवशी पेशंट होतो साहेब, परवा होतो की नाही साहेब त्याला? मग अरे रेफर कोण करणार आहे? डॉक्टर करणार आहेत ना. मग तू सांग ना, 12 ॲम्ब्युलन्स नको म्हणून.
काय नेलं तर काय होणार त्याचं?
108 कशाला दिली आहे की डॉक्टरांनी ताबडतोब रेफर केल्यानंतर 108 उपलब्ध झाली पाहिजे. ह्याच्यासाठी 108 आहे ना, केली पाहिजे, केली पाहिजे. अवेलेबल नसली केली पाहिजे. मग तू मग कशाला दिली तू 108 डायल कशाला केलं?
आजपासून आपण ना सर प्रत्येक
डॉक्टरांनी रेफर
ह्याच्या पुढे उद्यापासून एकही तक्रार येता का म्हणे सगळं आम्हाला इथे यावं लागेल. एक तक्रार जरी आली तरी आम्ही सोडलं, एक तक्रार येता का म्हणे.
साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावा सोमवारी. डेप्युटी डायरेक्टर हे दोघे हे पाहिजे. लावा कलेक्टरना फोन.
मग काय ते सगळं समोर समोर समजून येतो किती दोन वर्ष काय काय रखडलं ते.
डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा. प्रत्येक गोष्ट इकडे हे फक्त साहेब पोस्टमनचं काम चालू आहे, इकडे पाठवतो तिकडे पाठवतो. काही होणार नाही.
हे मेडिकल कॉलेज चालूच नाही अशी परिस्थिती आली आहे.
फक्त मुलांसाठी चालू ठेवलेलं फक्त.
अरे बोला काय शिकतले फ्रॅक्चर झालं काय?
जिल्हा रुग्णालय गेला कोणाकडे?
डीन साहेब, आता शिकवायला प्राध्यापक किती लागतात?
105 तरी कमी.
किती आहेत आता इथे?
17 असेल. हो.
28. मला सांगा काय हे उद्या डॉक्टर होणार लोक?
त्यातले
काही मला सांगा ना, काय करतायत सरकार म्हणून लोक? हे तुमची जबाबदारी जरी नसली म्हणजे पालकमंत्री म्हणा काय म्हणायने आढावा असला पाहिजे ना. 105 प्राध्यापक लागणार.
कुठे आहे साहेब? बरं, सोमवारी ना आम्ही CS आणि डीन आहेत ना, त्यांची एक बैठक तुमच्याकडे अजून आहे ना सोमवारी?
12 वाजता.
ठीक आहे, सोमवारी 12 वाजता, सोमवारी 12 वाजता तुम्ही, हा.
Deputy director.